विवाह या मालिकेच्या दहा सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आकाश भूमीचं स्पंजिंग करत असतो. भूमी शुद्धीवरती यावीसाठी जीवाचे आकांताने प्रयत्न करत असतो आणि नर्स हे सगळं पाहत असते. नर्स पाहताना आकाशकडे पाहते आणि म्हणते, खरं सांगू का तर तुमच्या मिसेस खूप लकी आहेत, तुम्ही त्यांची इतकी काळजी घेता. यावरती आकाश म्हणतो, खरं सांगू का तर लकी मी नाही आहे, म्हणजे लकी मी आहे, ती नाही. खरं तर तीसुद्धा माझी जेव्हा व्यवस्थित असतं ना तेव्हा किती काळजी घेते, माझ्यापेक्षा जास्त काळजी ती घेते, त्यामुळे तिच्यापेक्षा जास्त लकी मी आहे, असं म्हणत आकाश भूमीचं कौतुक करत असतो. आणि भूमी, तुला जर का माझ्या हातून अशी सेवा करून घ्यायची आहे तर तू एक काम कर, आपल्या घरी चल, मी तुझी सेवा करेन, असं म्हणत भूमीची तो मनापासून सेवा करत असतो. पण त्याची इच्छा इतकीच असते की लवकरात लवकर भूमीने बरं व्हावं. तोपर्यंत इकडे आता आकाश हे सगळं करत असताना त्याला अचानकपणे एक मेल येतो आणि त्या मेलवरती आकाशला आता फॉरेन डेलिगेटचा मेसेज आलेला असतो की जर का ही मीटिंग अटेंड केली नाही तर फॉरेन मार्केटमध्ये या पूर्णपणे महाजन इंडस्ट्रीचं नाव खराब. मग तो रागिणीला हे सांगायला येतो. रागिणीनेच हा प्लॅन केलेला असतो. रागिणी वाटच पाहत असते की आकाश कधी येईल, कधी हे सांगेल. तोपर्यंत आकाश येतो आणि तो म्हणतो, आत्या, फॉरेन डेलिगेटचा मेसेज आलेला आहे की जर का ही मीटिंग मी अटेंड केली नाही तर ही मीटिंग अटेंड न केल्यामुळे आपल्याला कंपनीला ते बदनाम करतील, पूर्ण या सगळ्यामध्ये आपल्या कंपनीचं नाव खराब होईल आणि आपल्यासोबत पुन्हा कोणी डील करण्यासाठी तयार होणार नाही. यावरती रागिणी म्हणते, हो. अभिजित म्हणतो, आकाश तेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो की ह्या मीटिंगला तू जाणं महत्त्वाचं आहे. आकाश म्हणतो, पण आपला पर्सनल प्रॉब्लेम आहे ना. आजी म्हणते, तेच ना, त्याची जर का बायको इकडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे तर त्याने या सगळ्यामध्ये कसं काय जायचं. यावरती अभिजित म्हणतो, आजी तिकडे ना आपले पर्सनल प्रॉब्लेम नाही गं चालत, या सगळ्यामध्ये आपले पर्सनल प्रॉब्लेम बाजूला ठेवून प्रोफेशनल व्हायला लागतं आणि हे नाही ना केलं तर ना आपलं म्हणजे आपल्या कंपनीचं रेप्युटेशन हे होईल. यावरती आकाश म्हणतो, एका बाजूला माझी भूमी आहे आणि एका बाजूला माझी कंपनी, मी काय करू. यावरती रागिणी म्हणते, हे बघ, आत्ता तर डॉक्टरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये भूमीची तब्येत हळूहळू सुधारत आहे, भूमीची तब्येत सुधारत आहे आणि त्यामुळे जर का आत्ता ती इकडे आहे, ती शुद्धीवरती येईल, आम्ही तिला सांभाळू. त्यामुळे तू एक काम कर, तू आत्ता सध्या जा आणि या सगळ्यामध्ये तिकडचं काम उरकून घे. तिकडचं काम उरकलंस ना की मग आम्ही इकडे भूमीची काळजी घेतोय, तुला वेळोवेळी अपडेट्स आम्ही देतच राहू, असं म्हणत रागिणी आकाशला सांगत असते. आणि आकाशला सुद्धा कुठेतरी ते पटतं, कारण कंपनीचं होणारं शंभर टक्के नुकसान हे तो सहन करू शकत नसतो. त्यावरती मग आकाश म्हणतो, ठीक आहे, म्हणजे मी भूमीला इथे ठेवतोय तुमच्या भरोशावरती आणि मी जातोय, पण तुम्ही तुम्ही मला भूमीची अपडेट देत राहायची आहे असं म्हणत आकाश आता भूमीची अपडेट मागण्यासाठी सांगतो आणि तो तिकडून निघून जातो. आकाश तिकडून निघून गेल्यावरती मग मात्र इकडे आता अभिजित आणि आता रागिणी यांची कारस्थानं सुरू होतात. अभिजित रागिणीला इशारा करतो आणि आता तुला भूमीकडे लक्ष ठेवायला पाहिजे असं सांगतो. तोपर्यंत आकाशला आजी म्हणते, आकाश तुझं जाणं खरंच आवश्यक आहे का? आकाश म्हणतो, हो आजी, जर मी नाही गेलो तर आपल्या कंपनीला फॉरेन मार्केटमध्ये बदनाम करण्यात येईल आणि हे मी सहन करू शकत नाही. मी आत्ता भूमीला गणपती बाप्पांच्या भरोशावरती ठेवून चाललेलो आहे. गणपती बाप्पांवरती माझा पूर्ण विश्वास आहे. ते माझ्या भूमीला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर शंभर टक्के बरं करतील असं म्हणत आकाश आता गणपती बाप्पावरती विश्वास ठेवून तिकडून निघतो. आकाश ज्या वेळेला तिकडून निघतो त्यावेळेला तो भूमीला भेटण्यासाठी रूममध्ये येतो. भूमीला भेटण्यासाठी येतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि भूमी, मी तुला गणपती बाप्पांच्या हवाली करतोय आणि मी माझं काम करायला जातोय. मी परत येईपर्यंत तू लवकरात लवकर शुद्धीवरती येशील अशी मी अपेक्षा करतो असं म्हणत आकाश भूमीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि तिला मोटिवेट करतो. यावरती रागिणी सांगते, तू काळजीच करू नकोस रे, तू येशील तोपर्यंत भूमी ठणठणीत बरी झालेली असेल असं म्हणत भूमीला लवकरात लवकर शुद्ध येईल, तू पटकन जाऊन ये, रागिणी त्याला पाठवते. आकाशचा पाय निघत नसतो, वळून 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 तो भूमीकडे पाहत असतो आणि रागिणी सांगत असते, आकाश ही तुझी आणि भूमीची शेवटची भेट आहे, आता तुला आणि भूमीला मी कधीही एकत्र येऊ देणारच नाहीये असं म्हणत मग मात्र रागिणी या सगळ्यामध्ये पुढचा डाव खेळते. तोपर्यंत आकाश आता बाहेर येतो, आजीच्या पाया पडतो. आजी म्हणते, बाळा ज्या कामासाठी चाललेला आहेस ना ते काम व्यवस्थित पूर्ण होऊ दे असं म्हणत ती आता आशीर्वाद देते. आकाश आजीचा आशीर्वाद घेतो आणि आजीचा आशीर्वाद घेतल्यावरती मग मात्र आता तो गणपती बाप्पाचा सुद्धा आशीर्वाद घेतो. गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतल्यावरती आकाश पुन्हा एकदा माझ्या भूमीला या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तू व्यवस्थित ठेवशील असं म्हणतो. आकाश निघून गेल्यावरती रागिणी वाट पाहत असते ती म्हणजे भूमी कधीही शुद्धीवरती न येण्याची. भूमी शुद्धीवरती येणार नाही यासाठी तिने आता खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि त्यासाठी तिला या सगळ्यामध्ये आता मात्र भूमी आणि आकाश यांची भेट घडू द्यायचीच नसते. तोपर्यंत इकडे मात्र भूमीची भूमीची तब्येत सुधारत असते. या सगळ्यामध्ये भूमीची तब्येत सुधारत असताना तिला आता सगळा प्रसंग आठवायला लागतो. म्हणजे भूमीची स्मृती जी गेलेली असते ती स्मृती चक्क परत येते. म्हणजे या अर्थाने की तिचं आकाशशी ज्या पद्धतीत लग्न झालेलं आहे त्या सगळ्यामध्ये तिला आता आकाशची मानसिक स्थिती कशी होती, त्यानंतर तिला जे समजलेल्या गोष्टी असतात की रागिणीने या सगळ्यामध्ये तिच्यासोबत काय केलं किंवा आकाशसोबत काय केलं हे सगळं सगळं तिला आठवतं. आणि आता त्यानंतर पुन्हा एकदा बोंब ब्लॉ म्हणजे जो ब्लास्ट घडला होता ते सुद्धा आठवतं. हा ब्लास्ट घडल्यामुळे घडलेला सगळा प्रकार आठवतो आणि भूमी हादरते. या सगळ्यामध्ये भूमीची पापण्यांची हालचाल सुरू होते. पापण्यांची हालचाल सुरू झाल्यावरती रागिणी हादरते. म्हणजे आता या सगळ्यामध्ये जर भूमी शुद्धीवरती आली तर आपलं काही खरं नाही. काय करायचं, या भूमीला कसं आवरायचं, तिला काही कळतच नसतं. पण हे सगळं चालू असताना इकडे आता म्हणजे त्याच वेळेला भूमीला आपलं लग्न ज्या परिस्थितीत झालं हे सगळं आठवतं. आणि आता आकाशसोबतचे घालवलेले क्षण, आकाशला बरं करण्यासाठी घालवलेले क्षण, रागिणीने आकाशला दिलेल्या चुकीच्या गोळ्या, ह्या सगळ्या गोष्टी आठवल्यावरती मग मात्र रघुकाकांच्या ॲक्सिडेंटपर्यंत आणि रघुकाकांनी सांगितलेलं सत्य की रागिणीनेच आकाशला वेडं बनवून ठेवलं, रागिणीनेच त्याच्या आईवडिलांचा खून केला, हा अपघात नव्हता, हा घातपात होता, हे सगळं सगळं भूमीच्या नजरेसमोरून जात असतं. आणि आता या सगळ्यामध्ये भूमीला जबरदस्त धक्का बसतो आणि भूमीला शुद्ध येते हे पाहून रागिणीला धक्का बसतो. रागिणी हादरलेली असते, काय करावं तिला काही कळतच नसतं. पण तितक्यात चुकून नर्स तिकडे येते. म्हणजे ॲक्च्युली नर्सने यायला नको असं रागिणीला वाटत असतं. मग नर्स पाहते आणि भूमी मॅडमची तब्येत बिघडते, काहीही झालं तरी मला त्यांच्या घरच्यांना कळवायला पाहिजे, मी बाहेर जाऊन त्यांच्या घरच्यांना सांगते. आणि तोपर्यंत आकाश ॲक्च्युली तिकडून निघून गेलेला नसतो. आकाश तिकडेच. जर आकाशला कळलं की भूमी शुद्धीवरती येते किंवा भूमीची तब्येत हे होते तर मात्र आकाश ताबडतोब धावत इकडे येईल आणि मग मात्र सगळा गडबड होईल. मग काय करायचं काय करायचं या विचारामध्ये असलेली भूमी डायरेक्ट डायरेक्ट आता तिच्या पाया पडायला लागते. पाया पडता पडता ती सांगते, हे बघा आत्ता जर का तुम्ही काही बाहेर जाऊन बोललात ना तर या सगळ्यामध्ये माझ्या आईला खूप त्रास होईल, ती हार्ट पेशंट आहे, तिला जर का त्रास झाला तर मात्र तिला खूपच आम्हाला काळजी घ्यावी लागेल. म्हणजे आम्ही भूमीला सांभाळायचं की तिला सांभाळायचं हेच आम्हाला कळत नाही आहे. त्यामुळे मी तुमच्या पाया पडते, प्लीज प्लीज तुम्ही या सगळ्यामध्ये एक काम करा, काहीही झालं ना तरी तरी तुम्ही ही गोष्ट बाहेर पडू देऊ नका की भूमीला त्रास होतोय, प्लीज मी तुमच्या पाया पडते. असं म्हणत ती आता तिच्या पाया पडते, जवळजवळ तिच्या हातापायास पडायला लागते. त्यानंतर नर्स म्हणते, असं कसं, पण आम्हाला बाहेर सांगावं लागेल. तोपर्यंत डॉक्टर येतात, डॉक्टर चेक करतात आणि डॉक्टरांनी चेक केला होते, म्हणतात जर चोवीस तासामध्ये भूमी शुद्धीवरती आली नाही तर मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही करून आपल्याला लवकरात लवकर आता तिला उठवावंच लागेल. ती जर का या ह्याच्यामध्ये शुद्धीवरती नाही आली तर कठीण आहे. आता मात्र डॉक्टरांचं हे बोलणं मानसी ऐकते आणि आत्तापर्यंत रागिणीने लपवलेली सगळी कारस्थानं मानसीने ऐकलेली असतात. मानसी धावत जाऊन आजीला सांगायला लागते. इकडे आता रागिणी मुद्दामच रागिणी मुद्दामच या सगळ्यामध्ये भूमीची बातमी बाहेर कळू देणार नाही या सगळ्याचा अंदाज घेत असते. काहीही झालं तरी भूमीची बातमी ही बाहेर कळायलाच नको असा ती विचार करत असते. पण डॉक्टर सांगतात नाही, आता भूमी मॅडमची तब्येत जरा जास्त हायपर आहे, त्यांच्या घरच्यांना सांगायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता घरच्यांना सांगण्यासाठी इकडे बाहेर आलेली असते मानसी. मानसी सांगते, आजी आजी लवकर ये, लवकर ये, या सगळ्यामध्ये भूमिताईची तब्येत न बिघडले. चोवीस तासात जर का ती शुद्धीवरती आली नाही तर मात्र डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये भूमिताईची तब्येत बिघडेल. आता आजीला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे ॲक्च्युली आकाश नाही आहे इकडे आणि या सगळ्यामध्ये जर का जर का आकाशला कळलं की भूमीची तब्येत बिघडले तर खूप मोठी गडबड होईल. काय करू काय करू असा आजी विचार करत असते आणि तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता आजीला धक्काच बसतो. रागिणी म्हणते, आई काय करायचं आपण? तोपर्यंत आकाशला मेसेज पोचलेला असतो की भूमीची तब्येत बरी नाही आहे. आकाश तिकडे गाडीत बसणार तोपर्यंत त्याला भूमीची तब्येत बरी नसल्याचा मेसेज येतो आणि तो विचार करतो, मी ज्या वेळेला बाहेर पडलो होतो तेव्हा तर भूमीची तब्येत बरी होती ना, मग आत्ता भूमीला काय झालं? आणि तो रिटर्न फिरायला निघतो, पण तोपर्यंत गणपती बाप्पाची मिरवणूक चालू असते. इकडे गणपती बाप्पाची मिरवणूक, त्यामुळे आकाश पूर्णपणे या सगळ्यामध्ये अडकलेला असतो. त्याला आता भूमीसोबत घालवलेले सगळे सगळे क्षण आठवायला लागतात आणि आता आकाश अस्वस्थ होतो. भूमीची तब्येत बिघडले, तिच्यापर्यंत पोहोचता येत नाही आहे, यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट कोणती ती, असं विचार करत तो भूमीसोबत घालवलेले क्षण आपल्या डोळ्यासमोर आणतो आणि काहीही झालं तरी गणपती बाप्पा माझ्या भूमीला या सगळ्यातून वाचवतील. भूमीची पहिली भेट ते आत्तापर्यंत भूमीचं सगळं सगळं त्याला आठवतं आणि या सगळ्यामध्ये आकाश आता स्वतःलाच विचार करतो, आपल्या पायातले शूज काढतो, गणपती बाप्पासोबत नतमस्तक होतो, काहीही झालं तरी माझ्या भूमीला बरं करा असं मनोभावे सांगतो. फायनली इकडे डॉक्टर चेक करत असतात आणि भूमीचे पल्स रेट वाढतात. चोवीस तासात जर का भूमी शुद्धीवरती आली नाही तर मात्र काही खरं नाही हे डॉक्टरांना कळालेलं असतं. आकाशची प्रार्थना फळाला येते आणि भूमी चोवीस तासाच्या आत शुद्धीवरती येते आणि डॉक्टर सांगतात त्या शुद्धीवरती येत आहेत, पण भूमी मॅडम तुम्ही जास्त काही बोलू नका, या सगळ्यामध्ये तुम्ही फार काही बोललात तर तुम्हाला त्रास होईल असं म्हणत भूमीला शांत केलं जातं. पण त्याच वेळेला इकडे भूमी मात्र सगळं बोलण्यासाठी उत्सुक असते. भूमी आता रागिणीकडे हात दाखवते. त्याच वेळेला डॉक्टर म्हणतात, काय म्हणायचं आहे तुला? रागिणीला समजतं की भूमीची स्मृती परत आली, तिला पहिल्यापासूनचं सगळं आठवले, आता आपलं काही खरं नाही. रागिणीकडे बोट दाखवत भूमीने सगळ्याचा खुलासा केलेला आहे. आजीला साधारण अंदाज आलाय, रागिणीच्या कारस्थानाचा आजीपुढे पर्दाफाश झालेला आहे.